मित्रांनो, माझ्या एक मराठी स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. माझ्या मामा माझ्या मामीला अजिबात खुश ठेवत नव्हते. मामा जेव्हा घरी यायचा तेव्हा मामी मला इशारे करून रूममध्ये बोलवायची. माझी मामी दिसायला खूप सुंदर होती आणि वयाने जरी पस्तीस वर्षाची असली तरीसुद्धा अजूनही खूप तरुण वाटायची. मामांच्या घरी गेलो तेव्हा मला मामीकडे पाहून खूप लाज वाटायची, कारण मामी खूप सुंदर होती आणि एवढ्या सुंदर बाईशी मी कसं बोलू याची मला खूप लाज वाटायची. पण थोड्याच दिवसामध्ये मामीने मला रूममध्ये बोलावले आणि मला म्हणाली, माझी तब्येत बरी नाही आणि तू माझ्या रूममध्ये झोपायला तरी ये. तर मला काही बोलायची अडचण नव्हती. मामीने मला रूममध्ये झोपायला सांगितले होते आणि काही दोन दिवसापासून घरी नव्हते. त्यांच्या कामासाठी मामा त्यांच्या कामासाठी बाहेरगावी गेले होते. त्यामुळे मला पुढे काहीच न बोलता आले आणि मी माझी मी मामीच्या रूममध्ये एका बाजूला झोपायला गेलो आणि थोड्याच वेळात मध्ये मामीने रूममधली लाईट बंद केली आणि नंतर मला अचानक पहिल्यांदा चाळीस वर्षाच्या मामीची आणि बायकोमध्ये. माझे नाव समीर आहे. मी सध्या नोकरीच्या शोधात मध्ये होतो, पण मला काही केल्याने नोकरी कुठे काहीच मिळत नव्हती. माझ्या मित्रांना सुद्धा खूप सांगितलं होतं की कुठे नोकरी असेल तरी सांगा, पण त्यात माझा एक जिवलग मित्र होता. त्याची माझी त्याची आणि माझी एक खूप दिवसापासून मैत्री होती आणि त्याने मला एका ठिकाणी नोकरी असलेली सांगितली आणि ती नोकरी त्याच्याच मामाच्या घरी होती. त्याने मला शहरातल्या मामाचा आडवा साथ दिला आणि मी लगेच दुसऱ्या दिवशी मामांच्या घरी पोहोचलो. माझी बायको माझ्यासोबतच होती आणि मामाचं घर खूप मोठा होता. पण मामानी मी गेल्यावर एक अट घातली होती, ती म्हणजे ते म्हणू लागले, तुला काही टेस्ट कराव्या लागतील, सर्वजण नॉर्मल झाल्या तर तुझी नोकरी मात्र फिक्स झाली. मला खूप विचित्र वाटलं, पण त्यापेक्षा मला त्यांनी पगारही तसाच सांगितला होता. त्यामुळे मी सुद्धा पुढे काही न बोलता बसलो. मला नोकरीची खूप गरज होती. मामांनी मला इंटरेस्ट दिला आणि मी जाऊन सर्व टेस्ट करून आलो. दुसऱ्या दिवशी माझा रिपोर्ट आला. मामा खूप खुश झाले. रिपोर्टमध्ये काय लिहिले होतं ते मला माय काही माहीत नव्हतं, कारण मी दहावी पास होतो आणि त्यामुळे मला इंग्लिश काही वाचता येत नव्हती. त्यामुळे मला मला रिपोर्टमध्ये काय आहे ते काही कळालंच नाही. मी घरी आलो आणि माझ्या बायकोला सर्व काही गोष्टी सांगितल्या. बायको म्हणाली की मोठ्या लोकांचं असंच असतं, आपल्या नोकराला कोणता रोग असेल तर तो आपल्यालाही होईल, म्हणून मोठे लोक अशा टेस्ट करून कामावर ठेवतात. आणि आम्ही दोघेही त्या गोष्टी विसरून गेलो. दुसऱ्या दिवशी कामावर गेलो तेव्हा मामी मला खूप खुश दिसत होती. रोजच्यापेक्षा कामाच्या मध्ये खूप बदल झालेला मला दिसला.
म्हणजे मित्राची ती मामी असल्यामुळे ती मालकीण म्हणून बोलायचं नाही तर तिला काय म्हणून बोलायचं. माझा मालक खूप वयस्कर होता आणि मालकीण मात्र तीस पस्तीस वर्षाची होती, पण ती अजून खूप एक तरुणी वाटायची. पण त्यांना अजूनही मूल झालेलं नव्हतं. मी काम करत असताना एके दिवशी माझ्या ठिकाणी काम करणारा अगोदरचा नोकर आला आणि म्हणू लागला, तू टेस्टमध्ये पास झाला का? पण या ठिकाणचा मालक आणि मालकीण नोकराला काही जास्त दिवस ठेवू देत नाही. ते खूप लवकर ते खूप लवकर नोकरीवरून काढून टाकतात. मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं, कारण मला आता पैशाची खूप गरज होती आणि त्या आणि त्या अगोदरच्या डॉक्टरांनी म्हटल्यामुळे मला खूप टेन्शन आलं. मालक कंपनीच्या कामासाठी नेहमी बाहेर राबायचे आणि मामी रोज नवनवीन ठिकाणी जायची आणि माझ्यासोबत मलाही त्याच्यासोबत मलाही घेऊन जायची. मोठमोठ्या पार्टीसुद्धा करायची. मी टेस्टमध्ये पास झाल्यापासून मामींचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा होता. मला ते कळलं नव्हतं. मामी दिसली तर खूप दिसायला तर खूप सुंदर होती. मला वाटलंच अशी बायको मला मिळाली पाहिजे होती, कारण माझी बायको खूप साधारण होती. मात्र ही गोष्ट मला खूप आवडायची की मी रोज सकाळी तिच्याजवळ आता असल्यामुळे मला माझी काही मस्ती नेहमीच हजर राहायची. मी माझ्या मनामध्ये जणू स्वप्नच रंगवायचो की माझी बायको आहे आणि मामा नसताना मामीसुद्धा माझ्यासोबत एकदम मनमोकळेपणाने राहू लागली. एके दिवशी तिने मला बोलून घेतलं आणि मला म्हणू लागली, हे पैसे दहा हजार रुपये हे तुझ्या पगाराच्या व्यतिरिक्त तुला स्वतःवर खर्च करण्यासाठी दिले आहे. आणि मी ते माझ्या बायकोला काही सांगितलेच नाही. मी एका पार्लरमध्ये गेलो आणि स्वतःचा खूप मेकअप केला. मी माझ्यासाठी नवीन कपडेसुद्धा घेतले आणि आता खूप सुंदर दिसत होतो. माझा हा अवतार स्वतः आरशामध्ये बघितल्यावर माझी नजर मला लागली असं झालं. दुसऱ्या दिवस मी मामीच्या समोर गेलो. मामी मला पाहताच म्हणू लागली, समीर आज खूप सुंदर दिसत आहे आणि तू असं काय? तिने माझ्या हातात हात धरला. आज पहिलीच वेळ होती की मामी एवढ्या जवळ येऊन मला बोलली आणि मी मामी बोल मामीच्या बोलण्यामध्ये मला वेगळीच जाणीव होती. मी दिवसभर काम करायचो, काम करून घरी जायचो तेव्हा माझ्या बायकोला जवळ झोपलो असता मला वाटायचं माझ्याजवळच माझी कामच आहे. दिवसभर मामांच्या सहवासात असल्यामुळे मला वाटायचं की माझी बायको जवळ नाही तर माझ्या कारकीर्द झोपलं आहे, जवळ झोपलं आहे. मला असं वाटायचं आणि मी मनातल्या मनात खुश व्हायचं. थोड्या दिवसामध्ये मला कळलं की माझी बायको प्रेग्नेंट आहे. मामासुद्धा खूप खुश दिसत होता. मी बाप झालो म्हणून मामा सर्वत्र सांगत फिरत होता आणि मामीसुद्धा खूप खुश झाली होती.
आणि मलासुद्धा खूप खुशी झाली होती, कारण पस्तीस वर्षानंतर घरामध्ये सर्व खुशीचे वातावरण होते. आता थोड्याच दिवसामध्ये काही दिवस येणार होती. तेव्हा जसजशी दिवाळी जवळ येत होती तसतशी मामा आणि मामीमध्ये भांडणे व्हायला सुरुवात झाली होती. मला भांडणाचे काहीच कारण कळत नव्हते, कारण मला चित्रपट समोर दिसत होती की मामीला विचारलं, काय ही तुला काय त्रास आहे, जर असेल तर मला सांग. पण काहीतरी पुढे मला काहीच बोलली नाही. एका दिवशी मामा माझ्याजवळ आले आणि मला म्हणू लागले, आज तुझ्या कारकिर्दीचा दिलेले दिवस आहे आणि ते आता मूल झालेलं आहे, ते मला नको आहे. त्या मुलाला तो कोणत्या तरी आश्रमामध्ये नेऊन सोड आणि परत येईन. मामा एवढे दिवस एवढे दिवस खूप खुश होते आणि अचानक मामा माझ्यासोबत असं का बोलू लागले? मलासुद्धा एक मूल झालेलं होतं, पण चार ते पाच महिन्यामध्ये त्यांना निमोनिया झाल्यामुळे त्याचा काहीच ताप कमी होत नव्हता, म्हणून तो मरण पावला. तेव्हापासून माझी बायको मूल ठेवायचं म्हटलं की खूप राग राग आणि चिडचिड करायची, कारण तिला वाटायचं की आपल्याला झालेल्या प्रत्येक मूल असं तीन चार महिन्यामध्ये मरण पावतात. त्यामुळे ती मला आता काहीही मूल ठेवू देत नव्हती. मामाचं मूल जन्माला आलं आणि मामा मला म्हणू लागले, या मुलाला घेऊन खूप दूर आश्रमामध्ये नेऊन सोड. माझ्यामध्ये मूल सोडायची हिंमत नव्हती, त्यामुळे मी कामाला नको म्हणावं तर माझी नोकरी जाणार हे मात्र नक्की. काय केलं आणि कामामध्ये खूप जोराचे भांडण झाले. मामामध्ये मामीमध्ये खूप जोराचे भांडण झाले. मामी म्हणाली, मी तुला घटस्फोट देणार आणि तुझी प्रॉपर्टीसुद्धा मी घेणार. जसजसं मूल जन्माला येणार होतं तस तसं मामाची प्रॉपर्टीमध्ये खूप त्रास होत होता, त्यामुळे त्यांना हे मूल नकोसं वाटायचं. या मुलाला मुलाचा पायगुण चांगला नाही असं वाटायचं. त्या दोघांचं भांडण झाल्यावर मी मामी मला कडे बोलून म्हणाली, या मुलाचा खरा बाप तू आहेस आणि तू मुलाला सर्वस्व सर्वस्व आहेस. माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण मी या मुलाचा बाप कसा होऊ शकतो? मी कार्यकर्ता आश्चर्याने ते कार्यकर्ता आश्चर्याने बघत होते आणि मामी मला समजावून सांगत होती, तू खरंच त्या मुलाचा बाप आहेस. मला काही अजिबात कळत नव्हते. तेव्हा मामी म्हणाली, एक गोष्ट, तू खरंच त्या मुलाचा बाप आहेस. मला काही अजिबात कळत नव्हते. तेव्हा मामी मला प्रत्यक्ष प्रत्येक गोष्टी समजावून सांगू लागली. मेघाने खूप गर्दी होती आणि मला खूप श्रीमंत व्हायचं होतं. त्यासाठी माझ्यापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीसोबत मी लग्न केलं. त्याला त्याच्या प्राप्तीसाठी वाली हवा होता, पण त्याचं वय जास्त असल्यामुळे मूल होत नव्हते.
असे डॉक्टरांनी सांगितले. तो येण्याच्या अगोदर खूप मोकळा करून त्याने मूल करून घेण्यासाठी प्रयत्न केला होता, पण मला आजपर्यंत एकही आवडला नाही, म्हणून मी कोणाकडूनही बोट ठेवलं नाही. पहिल्या नजरेमध्ये मी तुला पसंत केलं आणि तुझ्याकडून मूल ठेवायचं ठरवलं. आणि ते असं झालं, मी खूप विचारात पडलो होतो पडले होती. मला काहीच कळत नव्हते की काय असं काय बोलत आहे. मी तर बाकीच्या जवळ कधीच गेलो नव्हतो. तेव्हा मामी मला सांगू लागली की तू रोज रात्री घरी गेल्यावर ती तुझी काय तुझ्या बायकोला झोपेच्या गोळ्या घ्यायची आणि ती नंतर सकाळपर्यंत झोपेत राहायची आणि तुझे मामा मला आणून तिथे तुझ्या जवळ सोडायचे आणि थोड्याच दिवसामध्ये आपल्याला मूल आणि त्यामुळे या मुलाचा बाप तू आहे. काय तिची बोललीस, प्रत्येक गोष्ट माझ्या जीवाला लागली. मला बायको होती आणि माझी अगोदरच खूप गर्दी होती आणि आता या मुलाचा मी काय करू काय नाही हे काही मला काही कळत नव्हते. मी सर्व गोष्टी घेऊन घरी येऊन माझ्या बायकोला सांगितलं. तेव्हा बायकोने मला सोडून जाण्याचा निर्णय घेतला आणि घटस्फोट द्यायला सुद्धा तयार झाली. आता मी एकटाच पडलो होतो. मामी मला मामाला मामी मामळतीनं मामाला जीव दिला आणि मामाची संपूर्ण प्रॉपर्टी नावावर करून घेतली. मी ज्या घरामध्ये मामीने मामाला घटस्फोट दिला आणि मामाची संपूर्ण प्रॉपर्टी नावावर करून घेतली. मी ज्या घरामध्ये कामाला जात होतो ते घरसुद्धा मामीने नावावर करून घेतले. मामी मला म्हणू लागली, आता तुला माझ्यासोबत लग्न करावे लागेल. माझ्यासोबत लग्न केलं आणि मी माझ्या पहिल्या बायकोला तरी सोडू शकत नाही होतो. मी बायकोला खूप सांगण्याचा प्रयत्न केला. मी कोणत्याही गोष्टीला जाणून बुजून केलं नाही. मला धा मला धोका देऊन या सर्व गोष्टी माझ्यासोबत केलेल्या आहेत. मामीने सुद्धा तिला खूप समजावून सांगितलं. तेव्हा माझी बायको एकत्र राहायला तयार झाली. माझी बायको खूप सुद्धा खूप गरीब घरातली होती आणि तिला सुद्धा आता या मोठ्या घरामध्ये राज करायला मिळणार होतं. कारण तिला सांगितलं, तू माझ्यापेक्षा लहान असली तरी तुझी जागा माझ्यापेक्षा मोठीच आहे. तू याची मोठी बायको आणि मी एकटीच होती बायको. तेव्हा माझी बायको तयार झाली. मामा आणि सर्व घरातले कारभारसुद्धा माझ्या पहिल्या बायकोच्या हातात देऊन टाकला मामीने. आणि आता या दोन्ही एकत्र माझ्यासोबत खूप खुश राहतात. जर मित्रांनो तुम्हाला आजची कथा कशी वाटली, कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, प्रेम करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.